आई, माझ्या तुझ्यासाठी काय बनवा?
साबुदाणा वडा. आज आहे आषाढी एकादशी, तर आषाढी एकादशीला उपवास तर सर्वांना असणारच, तर त्यानिमित्त आज आपण बनवणार आहोत मस्त खुसखुशीत आणि क्रंची असे साबुदाणा वडे. तुम्हीही आषाढी एकादशीचा उपवास करत असालच, त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे शेंगदाणे, मिरचे आणि जिरं याचं मिश्रण करून घेतलेलं आहे. आणि इथे 4 ते 5 तास भिजवलेला साबुदाणा एका परातीत घेतलेला आहे आणि त्यात एक शिजलेला आलू टाकलेला आहे. आता साबुदाणा आणि आलू याला व्यवस्थित असं मिक्स करायचं, फोडू फोडू व्यवस्थित, आणि त्यात टाकलेलं आहे आपण बनवलेलं मिश्रण. तुम्ही एकादशीचा उपवास करत असाल की नाही? आणि त्यात घालूया मीठ. साबुदाणा वडा हा बनवण्यास अगदी सोपा आणि खूप कमी साहित्यात बनतो. त्यात तुम्ही वाटलं तर थोडासा कढीपत्ताही ॲड करू शकता. आता याला मस्त मिक्स करून घेतलं. जर तुम्ही साबुदाणा व्यवस्थित फोडला तर आपले साबुदाणा वडे हे कधीही तेलात फुटत नाही. आता आपण त्याचे वडे बनवून घेऊया अगदी या प्रकारे. आणि इकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आपलं तेल झालं गरम, त्यात आता आपण वडे टाकून घ्यायचे. उपवासाला तुम्ही काय काय बरं करता? अर्धा एक मिनिटाने आपण आपला वडा पलटून घ्यायचा अगदी या प्रकारे. साबुदाणा वडे खूप छान लागतात बरं का. आता आपला वडा झालेला आहे तयार. तुम्ही घ्या खाऊन आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.